किस तरीके से कार्यकर्ता यहाँ पे पहुंचे हुए हैं।
नागपूरमध्ये सकाळी मोर्चा निघाला आणि दुपारी याच्यामध्ये तणावग्रस्त परिस्थिती निर्माण झाली. दोन गट आमने सामने आले, पोलिसांनी मध्यस्थी केली. त्यानंतर संध्याकाळी हा मोर्चा परत कसा काय निघाला? गुप्तचर यंत्रणा स्थानिकची काय करत होती? जर दुपारी चित्र स्पष्ट झालं होतं की दंगल घडणार आहे, मग संध्याकाळी या लोकांना एकत्र येण्याची परवानगी कुणी दिली? त्यामुळे हे सुनियोजित होतं. नागपूरच्या दंगलीचा मास्टरमाइंड अक्का कोण आहे हे आता महाराष्ट्रासमोर चित्र स्पष्ट झालेलं आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये राज्यव्यापी दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. या दंगलीला काही दिवसापासून धार्मिक उन्माद, मतासाठी ध्रुवीकरण अशा पद्धतीचे विषारी विचार पेरण्याचं काम काही जणांनी केलं. त्यामुळे दंगल या ठिकाणी घडलेली दिसते. या दंगलीला सर्वस्वी ट्रिपल इंजन राज्य सरकार जबाबदार आहे. कुणालाही जबाबदारी झटकून चालणार नाही. मुळात लोकशाहीमध्ये, संविधानामध्ये पाडापाडीच्या आंदोलनाला परवानगी कशी काय देता येते हा प्रश्न मी विचारतोय. आणि आम्ही काही दिवसापूर्वी भाकीत केलं होतं की महाराष्ट्राचा हे मणिपूर करायला निघालेत, त्याच दिशेने या ठिकाणी वाटचाल सुरू झालेली आहे. म्हणून या घटनेचा ऑल इंडिया पॅन्थर सेना निषेध करत असून राज्यपालांनी तात्काळ दखल घेतली पाहिजे अशी सुद्धा मागणी करत आहे.